Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. एकतीस ऑगस्ट रोजी श्रावण महिन्यातील दुसऱ्यांदा शनि प्रदोष व्रत केले जाणार आहे. शनि प्रदोष व्रत महादेव आणि शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक विशेष व्रत मानले जाते. प्रदोष व्रत प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षात म्हणजेच शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी शनिवारी येते तेव्हा त्याला शनि प्रदोष व्रत म्हणतात. शनिदेव महादेवांना आपला गुरु मानतात, त्यामुळे शनि प्रदोष दिवशी महादेवांची पूजा करणे विशेष लाभदायी मानले जाते. शनि प्रदोष व्रताचे पालन केल्याने शनिदेवाचा प्रतिकूल प्रभाव कमी होतो आणि हळूहळू सकारात्मकता येऊ लागते. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. शनि प्रदोष व्रत केल्याने समस्या संकटे दूर होतात. शनिदेवाच्या प्रतिकूल प्रभावापासून दिलासा मिळतो. तसेच ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये शनीची साडेसाती सुरू असेल त्या लोकांनी आवर्जून हे व्रत करावे. शनिप्रदोष व्रताच्या दिवशी संध्याकाळी पाच वाजून चव्वेचाळीस मिनिटांपासून ते संध्याकाळी सात वाजून चव्वेचाळीस मिनिटांपर्यंत पूजेसाठी सर्वात चांगला मुहूर्त आहे. या दरम्यान महादेवांची तसेच शनिदेवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आणि म्हणूनच आपल्याला शनिप्रदोष व्रताच्या दिवशी मिठाचा सर्वात प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा बिडा आहे, अलक्ष्मी ती घरातनं काढता पाय करून निघून जाईल आणि आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास हा होणार आहे, ज्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आहेत. त्यानंतर आपल्याला व्रताचा संकल्प हा करायचा आहे. सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतरच आपल्याला कोणत्याही सेवा किंवा कोणतेही उपाय जे आहेत ते करायचे आहेत. तर आपल्याला काय करायचं आहे, महादेवाचं शिवलिंग जर तुमच्या घरी असेल तर त्यांना पंचामृताने आपल्याला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. आता जर तुमच्याकडे शिवलिंग नसेल तर तुम्ही महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन सुद्धा पूजाही करू शकता. तसेच या दिवशी शिवपरिवाराची पूजा सुद्धा आपल्याला करायची आहे. संध्याकाळी प्रदोष व्रताची पूजा करण्याची परंपरा आहे. आंघोळीनंतर आपल्याला संध्याकाळी शुभ मुहूर्तावर पूजा करायची आहे. सर्वप्रथम कच्चं गाईचं दूध, तूप, मध, दही आणि गंगाजल मिसळून आपल्याला भगवान शंकराला अभिषेक हा करून घ्यायचा आहे. त्यानंतर फुले, धतुरा, बेलपत्रावर आपल्याला चंदन लावायचं आहे, भांग इत्यादी सर्व वस्तू भगवान शंकराला अर्पण करायचे आहेत. यानंतर तुपाचा दिवा लावून शनिप्रदोष व्रताची कथा वाचायची आहे. नंतर भगवान शंकराला मिठाई अर्पण करायची आहे. शेवटी आपल्याला भगवान शंकराची आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला जो पण महादेवांचा मंत्र येतो, जसं की श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा पुरुष असतील तर ओम नमः शिवाय किंवा स्त्रिया असतील तर नमः शिवाय, या मंत्राचा किमान आपल्याला एकशे आठ वेळा तरी जप हा करायचा आहे. तसेच आपल्याला या दिवशी शिवचालिसाचं पठणसुद्धा करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला शनिदेवाची सुद्धा विधिवत पूजाही करून घ्यायची आहे. तसेच शनिप्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला चुकूनही तामसी पदार्थाचं सेवन करायचं नाही, तसंच मद्यपानसुद्धा करायचं नाही आहे. तसेच कांदा, लसूण, मसूर, उडीद याचं सेवनसुद्धा आपल्याला चुकूनही शनिप्रदोष व्रताच्या दिवशी करायचं नाही आहे. तसेच या दिवशी आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि प्रदोष व्रताच्या दिवशी आपल्याला चुकूनही मिठाचं सेवन हे करायचं नाही आहे. तर ह्या ज्या चुका आहेत त्या आवर्जून आपल्याला टाळायच्या. जर कळत नकळत आपल्याकडनं ह्या चुका झाल्या तर केलेलं व्रत हे मोडलं जाऊ शकतं. तसेच या दिवशी काळ्या वस्तू दान करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तुम्ही काळे तीळ दान करू शकतात, काळे उडीद दान करू शकतात किंवा एखाद्याला काळी छत्री दान म्हणून देऊ शकतात किंवा चामड्याचे बूट दान म्हणून देऊ शकतात. या दिवशी रुद्राभिषेक आणि शनिदेवांना तेलाने अभिषेक करण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तसेच पितृदोषसुद्धा महादेवांची पूजा केल्याने आणि अभिषेक केल्याने दूर होतो. तसेच शनी भगवानांना तेलाने अभिषेक केल्याने आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या ज्या समस्या आहेत, संकट आहेत ती सुद्धा दूर होतात. तर उद्या जेव्हा आपण सकाळी आपल्या घरची फरशी पुसणार आहे तर त्यामध्ये आपल्याला आवर्जून थोडंसं खडेमीठ टाकायचं आहे आणि आपल्या घरातली फरशी पुसायची. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मक ऊर्जा आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. कारण खडे मिठामध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याकरता अतिशय प्रभावी असा उपाय मानला जातो. तर आपल्याला काय करायचं आहे, दररोज खडे मीठ टाकून आपल्या घराची फरशीही पुसायची. फक्त गुरुवारच्या दिवशी आपल्याला घराची साफसफाईही करायची नसते. तर आपल्याला हा उपाय कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडा पिडा आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वप्रथम देवपूजाही करून घ्यायची, देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला लगेचच हा उपाय जो आहे तो करायचा आहे.
हा उपाय करताना आपल्या घराच्या सर्व दरवाजे आणि खिडक्यासुद्धा आपल्याला खोलून द्यायच्या आहेत. आता आपल्याला काय करायचं, थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला थोडेसे काळे उडीद घ्यायचे आहेत. ह्या दोन वस्तू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला सात वेळा उतरवून घ्यायचे आहेत. उतरवताना आपल्या मनामध्ये असा भाव असला पाहिजे की ह्या वस्तूंबरोबर माझ्या घरातल्या सदस्यांच्या जीवनामध्ये ज्या नकारात्मकता आहे, दोष आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, विघ्न आहेत, ती दूर झाली पाहिजेत. अशा रीतीने आपल्याला बोलायचं आहे आणि सर्वांवरनं सात वेळा ह्या वस्तू उतरवायच्या. त्याचबरोबर आपल्या संपूर्ण घरामधनं सुद्धा आपल्याला ह्या वस्तू ज्या आहेत त्या फिरवायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा आपल्याला ह्या वस्तू सात वेळा उतरवायच्या. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, देवघरामध्ये जाऊन बसायचं आहे. एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही प्लेट घेतली तरी चालणार आहे. त्यामध्ये आपल्याला दोन ते तीन वड्या भीमसेनी कापूरच्या ज्या आहेत प्रज्वलित करायच्या आणि त्यानंतर ह्या ज्या वस्तू आपण सर्वांवरनं उतरवल्या आहेत त्या आपल्याला त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत. टाकल्यानंतर आपल्याला निरंतर ओम श शनैश्चराय नमः, ओम श शनैश्चराय नमः किंवा ओम कालभैरवाय नमः या दोन मंत्रापैकी कोणत्याही एका मंत्राचा निरंतर जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरबरोबर ह्या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, ग्रहदोष आहे, त्याचबरोबर अलक्ष्मी घरातनं काढता पाय करून निघून जाते. आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मी ही आगमन करत असते. म्हणूनच प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो उद्याच्या दिवशी करायचा आहे. म्हणून व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.